महाराष्ट्रामध्ये नामवंत पैलवान म्हणजे महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांची पहिली कुस्ती घेतलेली आहे. दुसरी कुस्ती आपण माऊली कोकाटे आणि गणेश जगतापची घेतलेली आहे. अशा आपण जवळपास पोस्टरवर 50 कुस्त्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे मेडल मिळवलेले पैलवानांच्या आपण ग्रामीण भागातल्या सगळ्या पैलवानांच्या कुस्त्या घेतलेल्या आहेत.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. तांबड्या मातीतला मर्दानी खेळ म्हणून ज्याला बघितलं जातं ते कुस्ती, आणि ह्या कुस्तीचं आयोजन टेंभुर्णीत करण्यात आलेलं आहे. रणजित भैय्या शिंदे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं टेंभुर्णीमध्ये जंगी कुस्त्याचं मैदान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. जे महाराष्ट्रातील सर्व जे मल्ल आहेत, नामांकित मल्ल आहेत, या कुस्तीच्या आखाडावरती येणार आहेत आणि उद्या ह्या कुस्त्या आपल्याला पाहण्यासाठी मिळणार आहेत. या कुस्त्याचं आयोजन आपण यावर्षी केलेलं आहे का याच्या आधी बी केलं होतं?
आपण या कुस्तीचं नियोजन आदरणीय भावी आमदार रणजितभाई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण पहिल्यांदाच केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये नामवंत पैलवान म्हणजे महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांची पहिली कुस्ती घेतलेली आहे. दुसरी कुस्ती आपण माऊली कोकाटे आणि गणेश जगतापची घेतलेली आहे. अशा आपण जवळपास पोस्टरवर 50 कुस्त्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे मेडल मिळवलेले पैलवानांच्या आपण ग्रामीण भागातल्या सगळ्या पैलवानांच्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. जेणेकरून ज्या पद्धतीनं महाराष्ट्र केसरी झाली त्याच धर्तीवर हा एक आपण फार मोठा मैदान घेण्याचं काम आमची सर्व सहकारी आदरणीय नागनाथ भाऊ असतील, विजयदादा असतील, सोमनाथ महाडिक असतील, नागेश बापू असतील, सर्वच आमचे विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे संचालक आहेत, माढेश्वरी बँकेचे संचालक आहेत, मार्केट कमिटीचे संचालक आहेत, पंचायत समिती संचालक आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत. आदरणीय भैयासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक आगळावेगळा कार्यक्रम सर्वसामान्य माणसांना, कुस्ती शौकीनांना खऱ्या अर्थानं एक पर्वणी म्हणून ह्या कुस्त्या सगळ्यांना बघता आल्या पाहिजे. त्या कारण आज आकर्षण महाराष्ट्रामध्ये सिकंदर शेखचं फार युवकांमध्ये असेल, कुस्ती शौकीनमध्ये असेल, ही फार मोठं आकर्षण आहे. म्हणून आम्ही तो पैलवान बोलवण्याचं काम आपल्या सगळ्या संयोजक मंडळीने केलेलं आहे. आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय बबनदादा शिंदे, दुसरे आमदार आपले युवकांचे सोलापूर जिल्ह्याचे नेते आदरणीय संजय मामा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा आपण मैदान घेण्याचं काम केलेलं आहे. या मैदानासाठी राज्याचे कृषीमंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब येणार आहेत. आपल्या विभागाचे खासदार आदरणीय रणजितदादा निंबाळकर हेही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. आपल्या मोहोळचे यशवंत माने साहेब येणार आहेत, समाधान आवताडे आमदार साहेब येणार आहेत. दुसरे आमदार आपले जिल्हाध्यक्ष भाजपचे सचिनदादा कल्याण शेट्टी या कार्यक्रमासाठी येणार आहेत. बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत ही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. जेणेकरून आपल्या परिसरामध्ये आपल्या सर्व विभागातले वेगवेगळ्या राजकीय सामाजिक क्षेत्रातले सगळे नामवंत आपण लोक, राजकीय मंडळी सगळे आपण या कार्यक्रमासाठी बोलवलेले आहेत की जेणेकरून एक चांगलं या भागामध्ये कशा पद्धतीनं मैदान होतं या पद्धतीनं आपण केलेलं आहे. पूर्णपणे आमचं नियोजन गेले एक 15 दिवस झाला आम्ही सगळी सहकार्य आमचे करतायत. ही जवळजवळ आम्ही इथं 8-9 एकराचं ग्राउंड केलेलं आहे. फार मोठं पार्किंगची व्यवस्था असेल, आखाडा 55 बाय 55चा मोठा घेतलेला आहे, बसण्यासाठी व्यवस्था आपण सगळ्या लोकांची केलेली आहे, पिण्याची पाण्याची व्यवस्था आपण करणार आहे, पैलवानाला आंघोळीची व्यवस्था करणार आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या अडचण होईल अशा प्रकारचं कुठलंही काम करायचं नाही, जेणेकरून एक चांगलं मैदान आपण घेण्याचं पहिल्यांदा जरी घेतलं असेल तर ह्या सगळ्या बाबी आपण लक्षात घेऊन काम करण्याची भूमिका घेतलेली आहे की जेणेकरून जिल्ह्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये या मैदानाचं नाव व्हावं अशा प्रकारची भूमिका आमच्या संयोजक मंडळाची सगळ्यांची आहे. ती काम आम्ही करतोय. मला सोलापूर जिल्ह्यातल्या नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या कुस्ती शौकीनाला, आमच्या प्रेक्षकांना माझी विनंती असणार आहे की आपण या मैदानाला येऊन आपली हजेरी लावावी. तमाम माढा तालुक्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आदरणीय दादा, मामा आणि भैयावर प्रेम करणाऱ्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आमची सगळ्यांची विनंती आहे, उद्या आपण उपस्थित राहून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी तुम्हाला विनंती करतो.
खरं तर महाराष्ट्रातील नामवंत मल्ल ज्याच्याकडं महाराष्ट्र केसरी म्हणून सिकंदर शेख जे आहेत ते पण येणार आहेत आणि खरं तर त्यांचे पण चाहते भरपूर आहेत. आणि कुस्ती म्हणजे खरं तर ग्रामीण भागामध्ये आणि खेळला जाणारा असा मर्दानी खेळ आहे. भाऊ काय सांगाल?
आता उद्या भैयाच्या वाढदिवसानिमित्त कुस्ती मैदान आहे. त्यात सकाळी 11 वाजल्यापासून ते 2 वाजेपर्यंत आपल्या आसपास भागातल्या सगळ्या तालमीतली मुलं येत्यानी त्याच्या 11 वाजल्यापासून ते 2 वाजेपर्यंत कुस्त्या नेमवायचं काम करायचं. आपली दुसरी एक 100-200 आणखीन कुस्त्या इथं लावणार आहे आम्ही सकाळी.
मेन जे कुस्त्या आहेत महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख असतील किंवा मातब्बर मल्ल ज्यांनी महाराष्ट्रात नाव केलं अशा मल्लांच्या कुस्त्या कधी चालू होणार?
अशा कुस्त्या ही लहान कुस्त्या झाल्यानंतर ती कुस्त्या 7, 7:30ला चालू होणार.
7, साडे.
माढा तालुक्याचे भावी आमदार म्हणून सबंध माढा तालुका ज्यांच्याकडे पाहतो आहे ते युवकांचे नेते, आमचे नेते रणजितभैया शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त उद्या टेंभुर्णी येथे भव्य असं कुस्त्याचं मैदानाचं आयोजन केलेलं आहे. या कुस्त्याच्या मैदानाचा आयोजन करण्याचा उद्देश एकच आहे की लाल मातीतल्या पैलवानांना खऱ्या अर्थानं त्यांच्या कलागुणांना त्यांच्या कष्टाचं चीज व्हावं, वाव मिळावा म्हणून खऱ्या अर्थानं या मैदानाचं आयोजन केलेलं आहे. हे मैदान भव्य आणि दिव्य अशा स्वरूपाचं या ठिकाणी नियोजन आहे. चांगल्या पद्धतीचा आखाडा या ठिकाणी, स्टेज, सगळ्या गोष्टी, सगळ्या सुखसुविधा, प्रत्येक पैलवानाला कुठलीही अडचण येणार नाही असं नियोजन आणि संयोजन कमिटीने घेतलेलं आहे. तो टेंभुर्णीमध्ये खऱ्या अर्थानं प्रत्यक्षात सिकंदर शेखची कुस्ती पाहण्याचा योग या निमित्तानं भावी आमदार भैयासाहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सगळ्याला मिळणार आहे.